बॉलिवूड अभिनेत्री sonakshi sinha आता लवकरच बोहल्यावर चढणार आहे. सोनाक्षीची लगीनघाई सुरू आहे आणि हे आता सर्वांनाच दिसत आहे. बॉयफ्रेंड zaheer iqbalबरोबर सोनाक्षी सात फेरे घेत तिच्या नव्या आयुष्याला सुरुवात करणार आहे. तेवीस जूनला सोनाक्षी आणि जहीर विवाहबंधनात अडकणार आहेत. परंतु सोनाक्षीच्या कुटुंबीय मात्र नाराज असल्याचं एकंदरीत दिसून येत आहे. सोनाक्षीचा भाऊ लव आणि तिच्या आईने अभिनेत्रीला तर इन्स्टाग्रामवरून देखील अनफॉलो केल्याची चर्चा सध्या सगळीकडे सुरू आहे. त्यानंतर आता सोनाक्षीचे वडील म्हणजेच Shatrughna Sinha लेकीच्या लग्नाला उपस्थित राहणार नसल्याची चर्चा देखील आता रंगू लागली आहे. याबाबतच Shatrughna Sinha यांनी अखेर मौन सोडत त्यांची प्रतिक्रिया ही दिली आहे. Shatrughna Sinha यांनी एका वाहिनीशी संवाद साधला आणि यावेळेस ते म्हणाले आहेत की, मला सांगा, हे कोणाचं आयुष्य आहे? माझी एकुलती एक मुलगी सोनाक्षीचं हे आयुष्य आहे. मी तिच्यावर खूप प्रेम करतो आणि मला तिचा अभिमान आहे. मी नक्कीच लग्नाला उपस्थित राहणार आहे. सोनाक्षीला तिचा लाईफ पार्टनर निवडण्याचा पूर्ण अधिकार आहे. तिच्या इच्छेनुसार ती लग्नही करू शकते. मी आता देखील मुंबईत आहे. मी केवळ त्यांची ताकद म्हणून नाही तर त्यांचं सुरक्षा कवच म्हणून इथे आहे. सोनाक्षी आणि जहीरला एकत्र आयुष्य जगायचं आहे. ते एकत्र खूप चांगले दिसतात. अशी एकंदरीत प्रतिक्रिया Shatrughna Sinha यांनी सोनाक्षी हिच्या लग्नाबाबत दिली आहे. तेवीस जून रोजी सोनाक्षी आणि जहीर हे लग्नबंधनात अडकणार आहेत. मुंबईत अगदी मोजक्या पाहुण्यांच्या उपस्थितीत ते विवाहबंधनात अडकणार. त्यांच्या लग्नाला कुटुंबीय आणि मित्रपरिवार उपस्थित राहणार आहेत. त्यामुळे आता या लग्न सोहळ्याकडे मनोरंजन सृष्टीसह अनेक चाहत्यांचे लक्ष हे लागले आहे. अशाच ताज्या आणि नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी टाईम महाराष्ट्रला नक्की फॉलो करा. ब्युरो रिपोर्ट गायत्री घुगे बोडकेसह टाईम महाराष्ट्र. धन्यवाद.